पॅनल नंबर 15 मध्ये 1 कोटी 65 लाखाची जी कामं आज मंजूर केलेली आहेत आणि त्यांचं आज भूमिपूजन करतोय. तर याच्यात गार्डन आहे, गार्डनची संरक्षण भिंत आहे आणि एक ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, पाण्याच्या लाईनीचं आहे आणि रोडचं आहे, अशी कामं पास केले. आणि ज्या पण वचनपूर्ती म्हणजे वचन दिला होता नागरिकांना, जे नागरिकांच्या सुविधांसाठी, ते आज वचन पूर्ण करतोय. आणि याच्या नंतरही अजून आपले भूमिपूजन बाकी आहेत आणि तेही मी वचन पूर्ण करणार आहे.
आणि आता पॅनल 15 पडलेले आहे, तर त्या हिशोबाने वहिनींनी जे आम्हाला वचन दिलं होतं नागरिकांसाठी, तर या ठिकाणी त्या पूर्ण करत आहेत, धडाडीने कामं घेत आहेत. आणि अजूनही या ठिकाणी kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत, तर त्याच्या अगोदर त्यांना ही कामं सगळी पूर्ण करायची आहेत. त्यांनी दिलेले जे वचन आहे ते त्यांना या ठिकाणी पूर्ण करून दाखवायचे. एक स्त्री जर रणांगणात उतरली तर काय करू शकते ते या ठिकाणी आज सुलभा वहिनींनी दाखवून दिलेलं आहे. आणि असंच त्यांचं धडाडीचं कार्य या ठिकाणी चालू राहील. आणि महायुतीच्या हिशोबाने मी आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले, त्यांनी महायुतीच्या हिशोबाने आम्ही जे काही त्यांच्यासाठी केलं होतं ते या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी सुद्धा हे जे वचन दिलेले ते आज या ठिकाणी पूर्ण केले.